नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सत्यसाई कार्तिक यांची वडगाव मावळ पोलीस स्टेशन हद्दीतील कान्हे फाटा येथील मटका अड्ड्यावर धडक कारवाई; रोख रकमेसह एक लाखांचा मुद्देमाल जप्त, सात जणांविरोधात गुन्हा नोंद. लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सत्यसाई कार्तिक यांनी उपविभागातील अवैध धंद्यांवर व गुन्हेगारांवर कायदेशीर कारवाईची मालिका सुरूच ठेवली आहे. श्री सत्यसाई कार्तिक यांना गुप्त बातमीदारामार्फत अशी बातमी मिळाली होती की, वडगाव मावळ पोलीस स्टेशन हद्दीतील कान्हे फाटा येथे अवैधरित्या मटका अड्डा सुरू आहे. त्यावरून सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सत्यसाई कार्तिक यांनी दिनांक सात जून रोजी त्यांच्या पथकाला मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी पाठवले असता कान्हे फाटा रेल्वे स्टेशनजवळ आबा सातकर यांच्या चाळीतील खोलीसमोरील मोकळ्या जागेत पथकाने टाकलेल्या छाप्यामध्ये इसम नामे काळूराम पांडुरंग लालगुडे, वय एकतीस वर्ष, राहणार कुसगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे, कृष्णा धारोबा जाधव, वय चोवीस वर्ष, राहणार कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे, किसन जवेरी कोळी, वय पासष्ट वर्ष, राहणार कान्हे फाटा, विलास सोपान बोर्डे, वय अठ्ठावन्न वर्ष, राहणार कान्हे फाटा, किरण विजय यादव, वय बत्तीस वर्ष, राहणार कामशेत, राकेश जेकूप्रसाद यादव, वय अठ्ठावन्न वर्ष, राहणार कान्हे फाटा हे कल्याण नावाचा मटका खेळताना मिळून आले असून त्यांच्याकडे केलेल्या प्राथमिक चौकशीमध्ये सदरचा मटका अड्डा हा इसम नामे मदन वाजे, राहणार तळेगाव दाभाडे हा चालवत असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर इसमांच्या ताब्यातून रोख रकमेसह एकूण ब्याण्णव हजार आठशे नव्वद रुपये एवढ्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरबाबत वडगाव मावळ पोलीस स्टेशन येथे पोलिसांनी दिलेल्या फिर्यादीवरून महाराष्ट्र जुगार प्रतिबंध अधिनियमच्या विविध कलमान्वये वर नमूद सात जणांविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास वडगाव मावळ पोलीस करीत आहेत. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख, अपर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सत्यसाई कार्तिक, पोसे पोसई शुभम चव्हाण, पोलीस हवालदार अंकुश नायकुडे, पोलीस हवालदार नितेश उर्फ बंटी कवडे, पोलीस कॉन्स्टेबल गणेश येळवंडे व वडगाव मावळ पोलीस स्टेशनकडील पोलीस पथकाने केली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.